आजचं जे अमरापूरचं मैदान झालं ते खऱ्या अर्थानं गाजवलं ते म्हणजे राजान. दादा नमस्कार, काय सांगचाल आजच्या मैदानबद्दल? कसं झालं मैदान?
काय व्यवस्थित झालं.
मैदान चांगलं झालं आहे ना? कसं लावलेलं आज नियोजन? आज हिंद केसरी गाडी पाहिली, काय सांगचाल?
चांगली पळाली गाडी.
आज दादा राजा सलग आज राजाचं दुसरं मैदान है ना? आज दादा राजा वेगळ्याच फॉर्मात होता है ना? कशी गाडी आणली अशोक ड्रायव्हर?
अचूक ड्रायव्हर चांगली गाडी आणली.
हा दादा, काय हो म्हणजे दोन्ही बैल आज कडन सेमी कडन काढला आणि आज मधनं फायनल मधून पळून गाडीनं एक नंबर केला, काय सांगचाल आज?
काय तसं काय नाही, कडन मध्ये पैसे काय फरक पडत नसतो, थोडा फरक पडतो. कडला असल्यावर थोडा फरक पडतो, लय फरक नाही.
हा दादा, काय सांगचाल, पैशापेक्षा या गुलाला लय महत्व आहे या क्षेत्रात? पैशापेक्षा या गुलाला लय महत्व आहे या क्षेत्रात.
हा, होय, काही जण गोलालासाठी पडते, आम्ही सुद्धा गोलालासाठी. आमचा एकच अपेक्षा आहे, चांगली बैल गोलालाच राहिला पाहिजे.
हा दादा, काय हो ह्या गुलालाला महत्व काय एवढं ह्या क्षेत्रात?
गोलालाशिवाय हाय काय?
हा दादा, आजचं सलग दुसरं मैदान आहे राजाचं एक नंबर केलेलं है ना? धन्यवाद दादा. मित्रांनो, आजचं जे अमरापूरचं मैदान झालं ते मैदान खऱ्या अर्थानं गाजवलं ते म्हणजे एक आणि राजानं. दादा नमस्कार, काय सांगचाल आजच्या मैदानबद्दल? कसं झालं मैदान?
आज मैदान चांगलं आहे. आयोजकांनी मैदान चांगलं भरवले आणि आपली राजा आणि एक्का गाडी कडन 8 नंबर तासानं सेमी पास.
आज कसं लावलेलं नियोजन? आज हिंद केसरी गाडी पाहिली दोन्ही.
हो, बैल नामांकितच आहे. आता आपला बी एक्का त्या दिवशी पेडगावला घेतला, त्या पहिलंच मैदान, आज दुसरं मैदान आपल्याकडे असतं. चांगली गाडी पळाली, वाटतं एक नंबर होईल बघू.
हा. गाडीला दादा आज स्पीडच वेगळं लागलं.
कडनं पळाली, चांगली पळाली.
हा दादा, कुठून घेतलेलं एक्का काय?
एक्का आरफळवाडी म्हणून आहे. त्यांच्याकडून घेतला.
त्यांच्याकडून घेतलेलं का? काय बघितलेलं हो? तुमची पारख म्हणजे एक नंबर आहे, कारण तुमच्याकडे अनेक नामवंत बैल आहेत, शंभू असेल, सरपंच.
पारख म्हणण्यापेक्षा दाजींनी, आमच्या अमित शेठ भाऊ आहेत, त्यांनी त्या पळशी मैदानात आम्ही सगळ्यांनी बघितलं आणि पळशीचं नाही का एक नंबर केलं त्या मैदानात घेतलं.
हा दादा, काय हो म्हणजे असं त्याचा पळच वेगळा आहे.
वेगळा आहे.
कसं पेडगावचं पिन मी नव्हतो आदतला पेडगावला, कसं नियोजन लावलेलं पेडगावला? बकासूरभर पिन होता.
आत्तापर्यंत आम्ही जेवढी बैल घेतली, म्हणजे ह्या 1.5 वर्षात, 2 वर्षात बैल घेतला की पहिला आम्ही बकासूरच्या गळ्यात पळवतो. शंभू असेल, सरपंच असेल, आज एक्का आहे, आम्ही पहिलं बकासूरच्याच गळ्यात पळालो. पहिल्या दिवशी हिंद केसरी होऊन आम्ही दुसऱ्या दिवशी तो बैल थांबून घेतला.
हा म्हणजे
त्या बैल एक आम्हाला त्या बैल म्हणजे आमचं देवच आहे.
देव आहे हा.
त्यामुळे आम्ही तो बैल पहिल्यांदा घातला.
दादा काय हो म्हणजे तुमची अनेक तुम्ही जेवढी बैल घेता ती पहिल्यांदा बकासूर बरंच पळवता?
त्या वर्षी म्हणजे ह्या दोन वर्षात जेव्हा बकासूर जेव्हापासून पळतो तेव्हापासून आम्ही बैल घेतले की आम्ही त्याच्याबरोबर.
एखाद्या बैलाचं लक असतं.
हा दादा, काय हो म्हणजे पहिल्याच तो असं वाटलेलं का दुसऱ्या दिवशी बकासूर पळतोय आणि त्याच्यावर एक्काचं नियोजन लावलं तुम्ही?
नाही, असं कोणाला वाटत नाही, कोण छातात ठोकून येत नाही मैदानात. फक्त एक स्टार लागतात. त्या स्टार प्रमाणे सगळं चांगलं होतं.
हा दादा, काय हो तुमच्या काय दावणीचा काय गुणधर्म आहे की तुमच्याकडे सगळे तुम्ही जी बैल घेता ती कायम पळतेत?
काय तर दावणीचं दावणच म्हणजे आपल्याला देवाचीच एक हे आहे. नंदे आपल्याला पावतोच म्हणायचं.
हा. दादा, कोणकोणती बैल आहे तुमच्या दावणीला आत्ता?
बावरे आहे, शंभू, सरपंच, वादळ म्हणून नाही घेतले संभाजीनगरमधनं. आणि एक पाच.
दादा, तुमच्याकडं अनेक बैल आधी होऊन गेली, कोणकोणती बैल झाली हो?
पहिलं बाजा, बाहुल्या, बरेच बैल झाली. त्यात बाजा, बाहुल्या, पिंट्या म्हणून एक सवलत.
हा हा
परत माझा मोठा बावऱ्या सगळ्यांना माहिती आहे. शिरज वस्तीचा बालमंत्री. बरेच बैल झाले. जवळजवळ एक 25, 31, 30 एक बैल झाले.
दादा, काय म्हणजे तुमची आदतपणापासूनच बैल पळतात, कारण शंभूनं रुस्तमी हिंद गाजवलं आणि ह्यानं पेडगावच गाजवलं डायरेक्ट.
आदतला आदत आदत म्हणजे पहिलं आदत नव्हतंच. आदत बैल ओपनला पहिला पळतच होता.
हा दादा, काय हो म्हणजे ह्यो दिसाय मोठा मोठ्या मापाच दिसतोय, आदत दिसत नाही, पण त्याचं अजून वय कमी आहे.
वय कमी आहे त्याचं.
है ना? काय सांगाल त्याच्या शरीराबद्दल?
काय शरीर मोठं आहे त्याचं. एवढंच, बाकी काय. आदत म्हणजे असं काय नसतंय मोठा आणि बारका, वय वाढत गेलेला आहे. खडापिनान मोठा आहे ते.
दादा, काय तुमच्या नजरेत काय दिसतंय एकाच?
काय भविष्य जरा बरं वाटतंय.
हा, शंभू नंतर जो म्हणजे शंभू पळतेतच, त्यांच्यानंतर हा नाव करणार 100% आज.
मला असं वाटतंय.
हा ना. मित्रांनो, आहे ना दादा, सहकार्य कोण कोण असतं? म्हणजे तुमची टीम खूप मोठी आहे.
आमची टीम बरेच मोठी आहे. गोरेगाव असेल, गोपूरचं असेल, दांडेवाडी असेल, खबालवाडीच्या पोरं आहेत. पुण्यावरून येतात सगळेजण, आमचे भाऊ भाऊ गुरसुंगीतले असतात.
हा दादा, काय हो तुम्ही बैल घेता बघता, काय तुम्हाला पैऱ्याला असेल अडचण होते का?
नाही, आपल्या घरी बैल आहेतच की, शंभू आहे, त्यामुळे काय अडचणीच काय होत नाही पैरायला. आणि दोन चांगला असेल तर बैल मिळतोच.
दादा, तुमची घरची गाडी पण गुलालात राहते कायम, शंभू आणि सरपंच.
आम्ही 10-12 दिवसात ना एखाद्या वेळी घरची गाडी हाणतो. नियोजन असतं आपलं. आता परवा आपली 11 तारखेला घरची आहे, वादळ आणि सरपंच.
वादळ आणि सरपंच. दादा, अनेक जण म्हणतात की घरची गाडी पळत नाही, दोन्ही बैल घरात असतात.
तसं काय नसतंय, दोन्ही बैल चांगले असल्यामुळे काय झालं पळायला.
दादा, आता हे बैलगाडी क्षेत्र अनेक जण म्हणतात की शेतकऱ्यांचं राहिलं नाही, काय सांगाल? एका मैदानात साधारण किती खर्च येतो तुमच्या अंदाजे?
काय खर्चाचं बोलाय नको साहेब. खर्च आता काय वाढलंय सगळं म्हणून खर्च होणारच.
हा, किती येतो तरी एका मैदानात?
काय तसं 10,000 रुपये येणार.
10-1 हजार येतोच. तर मित्रांनो, आहे ना, त्यांच्या सहकार्यांकडे पण जावे आपण.
दादा नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही कायम शंभू असेल, सरपंच एक त्यांच्या सोबत असता, तर कसं असतं मैदानाचं वातावरण?
मैदानाचं वातावरण काय एकदम फ्रेश असतं. बैल पळते, त्याच्यामुळे काही याला बैलांबरोबर काहीच वाटत नाही, काही अडचण नाही. बैल पळले की कोण बी येतंय मागे. महत्वाचा बैल पळला पाहिजे.
दादा, बैल पाहिले की ॲटोमॅटिक माणसं येतात, पण तुम्ही त्यांच्यासोबत कायमच असता.
हो, मला जसं की मी लहानपणापासून जे नादात आहे तेव्हापासून यांची आणि आमची म्हणजे मैत्रीच आहे. घरगुती संबंध आहेत आमचे, घरातल्या घरी संबंध. पहिल्यापासूनच बैलांच्या बरोबर असते.
दादा, कसं ट्रेनिंग कशी असते? म्हणजे आता बरेच दिवस झालं मैदान नाही, ते कसं त्यांचा सराव बिराव कसा घेतला?
असं मग आमच्याकडे पाच बैल घरी येते, आलटू पलटून आम्ही फेरं काढतो. लई गॅप पडला की घरची बैल न्यायची आणि फेरा काढायचा.
दादा, तुम्ही काय कराय असता हो शंभू असेल, सरपंच यांच्यासोबत?
सगळे करतो, काय धरायचं, झोपायचा, सोडायचा.
म्हणजे सगळं जजमेंट तुमच्याकडेच असतं. कसं लाव लाव नियोजन कसं लावलेलं काय आजचं?
आजचं नियोजन काय, पैरा ठरला. पेडगावला एक नंबर केला, तिथं नियोजन केलं, तो बैल घालून इथं पळायचं.
आज दादा गाडीला स्पीड खूप लागलं आहे ना?
अजून जास्ती लागेल जरा, कडेने पळल्यामुळे जरा आमच्या अपेक्षेपेक्षा कमी लागलं. जर आमच्या नशिबानं मधनं फाटी निघाली, ह्याच्यापेक्षा स्पीड जास्ती लागेल असं आमची अपेक्षा आहे.
दादा, आदत असून कडन पळतोय का?
हा, हा.
है ना? कसं वाटलं, म्हणजे कडन झोपत नाहीत, पण तुम्ही कडन पळवलं एक्काला.
हा. आता आपल्याला सारखी मधूनच कुठून फाटी येणार आहे, म्हणून डेअरिंग करून म्हटलं हानू कडे नाही तर कडन. ते बैल बाहेरचा होता, तो एखादी बाहेरचा, तरी आम्ही बाहेर आणला. आता ह्याच वयात जर वळण त्यांना लावलं बाहेरनं पळाय तर पुढं पुढं पळते ते. आपण जर सारखं आतनं हाणत हाणत बसलो तर आतनच बैल पळणार मग.
दादा, काय हो, म्हणजे तुमच्या दावणीला कायम हिंद केसरी बैल आधी पिन होऊन गेले आणि आहेत अजून.
हो, आहेत की.
कसं कसं सगळ्यांचं नियोजन असेल, सांभाळ असेल, कसं करता एकंदरीत?
सांभाळ काय, आता पहिल्यापासून बैल घर आहे, त्यामुळे ती सवय घरच्यांना सगळ्यांना सवय लागून गेली, त्यांना कधी खायला घालायचं, कधी रेतीत ठेवायचा, काय करायचं ते.
दादा, एखाद वेळेस काय अडचणीमुळे मैदानात नाही आला, येऊ नाही शकला, कसं वाटतं हो घरच्यांचं, कसं वाटतं एकंदरीत?
मूड खराब होतो सगळा, लक्ष लागत नाही घरी. बैल मैदानाला पळायला गेलं ना, आपण घरी असलो की काही मूड लागत नाही.
तर दादा, दादा म्हणले की आम्ही जो बैल घेईल तो पहिल्यांदा बकासूरभर पळतो, काय सांगचाल?
ते बकासूरचं आम्हाला वरदानच आहे. पहिला बकासूरचा बैल घातला की तिथं पुढून आमचा बैल घडतोच, पण कधी रिवर्स नाही बैल आला. म्हणून आम्ही बकासूर बरोबर नियोजन करतो पहिलं.
म्हणजे त्यानं आज दुसरी हॅट्रिक केली, त्यानं हॅट्रिक करेल आता पुढल्या मैदानात, पण आज दुसरा दोनदा गुलालात राहिला आज सलग, है ना? मित्रांनो, आपण भैयांकडे पण जाऊया. कायम म्हणजे छोटे मालक आहेत शंभूचे. नमस्कार, नाव काय तुझं?
समाधान.
भैया, कसं हो घरचं नियोजन कसं असतं? तीन बैल आहे ते आता.
आता ती घरी पाच बैल.
हा, कोणकोणते बैल आहेत?
पहिला बावऱ्या, परत शंभू घेतला, त्यानंतर सरपंच, त्यानंतर एक आणि मग एक संभाजीनगरवरून वादळ आणला.
हा, कसे पळते काय ते वादळ?
वादळला पण स्पीड आहे चांगलं.
चांगला आहे ना? मग तो कधी दिसणार आम्हाला मैदानात पळताना?
आता 11 तारखेला पेडगावला.
11 तारखेला का? कसं एकंदरीत कसं बाह्या नियोजन असतं रे? ती एवढी चांगली बैल आहे, ते एक अडचण येते का पैऱ्या बेऱ्याला काय?
पैऱ्याला काय अडचण येते तेव्हा? जर नाही यातला चांगला झाला तर आपली घरी पळते तेच की. आपल्यात बी टॉपची आहे ती, त्यामुळे आपण घरची बी हाणू शकतो.
बाया, तुमची घरची गाडी कायम गुलालात राहते.
हो.
घरची गाडी पळवली गुलालात असतीच आहे ना? बया, काय म्हणजे तुम्ही आता नवीन प्रकार निघालेला आहे वायदीचा, आपल्यासारखी नवीन पिढी ह्या क्षेत्रात आल्या, काय तुला काय वाटतंय वायदीबद्दल?
काय आता वायदी काय घ्यायला लागले सगळे वायदी.
हा, तुम्हाला मागितली का कोणी वायदी?
आम्हाला अजूनपर्यंत नाही मागितली. पण पुढं काय होतंय आता काय.
तुम्हाला मागणार पिणार, कारण मित्रांनो आहे ना, हे हिंद केसरी एक्का म्हणजे त्यानं पहिल्याच मैदानात बकासूरभर पळून त्यानं हिंद केसरी किताब मिळवून दिला. अनेक जणांचं स्वप्न असतं भया की पेडगाव घावावं, ते तुम्हाला पहिल्याच वर्षी त्याने मिळवून दिलं.
हो, त्याचं स्टार होतं त्या मैदानाचं, त्यामुळे तो त्याने एक नंबर केलं.
हा भया, काय काय होऊ शकतं आहे ना.
स्टार असेल तर काय बी होऊ शकतं.
तुम्ही कुठं बघितलेला एक्का पळताना?
एका पळशी स्टेशनच्या मैदानात.
पैसे स्टेशनच्या.
हो, त्यानं रुद्राबर आरबॉडीचा रुद्राबर एक नंबर केला. तो आम्ही घेतला.
हा, तिथनं कसं म्हणजे घरच्यांचं कसं नियोजन असते घ्यायचा बैल म्हणल्यावर?
काय असते तेव्हा आनंदच असते की. इतका आपण म्हणजे टॉपचा बैल घेतोय म्हणजे सगळ्यासनी आनंदच असणार.
बाई, एक का घरी आल्यापासून काय घरातलं वातावरण असेल चेंज झालं का?
चेंज झालं, आधीपासूनच वातावरण होतं चांगलं, आता अजून चांगलं झालं.
चांगलं झालं आहे ना?
हो.
म्हणजे महादेवाचा नंदी आल्यावर घरातलं सगळं वातावरण चेंज होतं आहे ना?
हो.
भया, शुभेच्छा तुम्हाला आज फायनलसाठी.